ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये माय लेकींसह तिघांचा बुडून मृत्यू, पाण्याचा अंदाज न आल्याने दुर्दैवी घटना. राधानगरी धरणाच्या ओलवण भटवाडी येथील बॅकवॉटरमध्ये हातकणंगले तालुक्यातील तळंदगे येथील मायलेकी व भैरी बांबर येथील पुरुष अशा तिघांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीस आली.
याबाबत अधिक माहिती अशी की राधानगरी तालुक्यातील ओलवणपैकी भटवाडी येथे फिरण्यासाठी आलेल्या सतीश लक्ष्मण टिपुगडे वय 35 राहणार भैरी बांबर तालुका राधानगरी, अश्विनी राजेंद्र मालवेकर वय 32 व प्रतीक्षा राजेंद्र मालवेकर वय 13 या मायलेकी राहणार सावर्डे तालुका कागल, सध्या राहणार तळंदगे तालुका हातकणंगले या तिघांना पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह तरंगताना दिसल्यावर बाहेर काढून शवविच्छेदनासाठी राधानगरी ग्रामीण रुग्णालयात पाठवले. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश गोरे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.